नमस्कार मित्रांनो, मी उदय लाड पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या सर्वांच्या आवडत्या युट्यूब चॅनल शेती मित्र वर. व्हिडिओ पाहणाऱ्या सर्व शेतकरी मित्रांच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप स्वागत. मित्रांनो, थंबनेल बघितलं, टायटल वाचलं, हो मित्रांनो, सामान्य कास्तकार बांधवांचा सध्याच्या कंडिशनचा सर्वात महत्त्वाचा सवाल की 2025 मध्ये आता देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनच्या बाजार भावात तेजी येणार की मग मंदी? सध्याच्या कंडिशनचा हा सर्वात महत्त्वाचा सवाल की 2025 मध्ये आता देशांतर्गत बाजारात सोयाबीनच्या बाजार भावात तेजी येणार की मग मंदी? हा सवाल तुमच्या मनातला, हा सवाल माझ्या मनातला आणि आज भारतवर्षातील सामान्य कास्तकार बांधव या ठिकाणी विचारायला लागलाय की 2025 मध्ये आता देशांतर्गत बाजारात सोयाबीनच्या भावात तेजी येणार की मग मंदी? जर या सर्वात महत्त्वाच्या प्रश्नाचं आपल्याला जाणून घ्यायचा असेल या ठिकाणी अचूक उत्तर, तर कृपया आपण सर्वांनी व्हिडिओ सुरुवातीपासून या ठिकाणी शेवटपर्यंत पाहावा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत असताना आपल्या सर्वांना व्हिडिओ मनापासून आवडला तर जरूर व्हिडिओला लाईक करा. जास्तीत जास्त कास्तकार बांधवांपर्यंत व्हिडिओ पाठवण्यासाठी व्हिडिओला जरूर शेअर करा. सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेलला ऑल करा, याच्यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपल्या सर्वांना सतत मिळत राहतो. बघा मित्रांनो, सामान्य कास्तकार बांधवांचा सध्याच्या कंडिशनचा सर्वात महत्त्वाचा सवाल की 2025 मध्ये काय देशांतर्गत बाजारात सोयाबीनच्या भावात तेजी येणार की मग मंदी? सध्याच्या कंडिशनचा हा जो सर्वात महत्त्वाचा सवाल दिसतोय, जर या सर्वात महत्त्वाच्या प्रश्नाचं आपल्याला अचूक उत्तर जाणून घ्यायचं असेल तर सध्याच्या कंडिशनला देशांतर्गत आणि आंतरराष्ट्रीय बाजारात सोयाबीनची बाजारभाव पातळी आणि मागणी पुरवठ्याची स्थिती कशी आहे हे बघावं लागेल व याचा 2025 मध्ये सोयाबीनच्या भावावरती कसा परिणाम होणार हे सुद्धा बघावं लागेल आणि या परिणामामुळे देशातील सोयाबीनचा बाजारभाव 2025 मध्ये तेजीत राहणार की मग 2025 मध्ये तो मंदीत राहणार, या प्रश्नाचं अचूक उत्तर या ठिकाणी मिळेल. तर चला मित्रांनो, आता बघूयात 2025 मध्ये देशातील बाजारात सोयाबीनच्या भावात तेजी येणार की मग मंदी.
बघा मित्रांनो, जर आपण आंतरराष्ट्रीय सोयाबीन बाजारभाव पातळीचा विचार केला तर आंतरराष्ट्रीय बाजारात सोयाबीनची बाजारभाव पातळी सध्या $9.50 प्रतिबुशेल्सपासून $9.75 प्रतिबुशेल्सच्या दरम्यान दिसत आहे. जर आपण या ठिकाणी आंतरराष्ट्रीय सोयाबीन बाजारभाव पातळीचा विचार केला तर ख्रिसमसच्या सुट्ट्यांमुळे आंतरराष्ट्रीय बाजारात जो सोयाबीनचा बाजारभाव असणार आहे त्याच्यात 15 जानेवारीपर्यंत कसल्याही प्रकारचा बदल संभवत नाही. आणि आपल्या सर्वांना माहीत आहे की आंतरराष्ट्रीय बाजारात जर सोयाबीनचा भाव वाढला तरच देशातील सोयाबीनच्या भावाला या ठिकाणी आधार मिळताना दिसू शकतो. दुसरीकडे मग आपल्याला 15 जानेवारीपर्यंत सोयाबीनचा बाजारभाव आंतरराष्ट्रीय बाजारात 9.50 ते 9.75 डॉलर प्रतिबुशेलच्या दरम्यान दिसणार, परंतु त्याच्यानंतर वाढीची शक्यता दिसत आहे का? लक्षात घ्या, जेव्हापासून 2025 मध्ये सोयाबीन उत्पादन वाढीचा अंदाज आलाय तेव्हापासून सोयाबीनच्या भावावरील दबाव आणखीन वाढतो की काय असं वाटते. 2025 मध्ये सोयाबीनचा भाव हा जास्त वाढणार नाही अथवा घटणार नाही. सोयाबीनची भाव पातळी 2025 मध्ये $9.50 प्रतिबुशेल्सपासून $10.50 प्रतिबुशेल्सच्या दरम्यान राहणार आहे आणि देशातील सोयाबीनचा भाव यामुळे एका रेंजमध्ये राहणार आहे. देशात सुद्धा असं काही विशेष समीकरण नाही की ज्याच्यामुळे सोयाबीनच्या बाजारात तीव्रतेनं बदल होतील आणि यामुळे लक्षात घ्या की देशातील सोयाबीनचा भाव देखील जास्त करून आपल्याला 2025 मध्ये 3800 ते 4200च्या दरम्यान दिसू शकतो. अनुकूल परिस्थितीत भाव 4300 4400 अथवा रडत पडत एखाद दुसऱ्या वेळी 4500 पर्यंत पोहोचला तर आश्चर्य वाटायला नको. म्हणजे आपल्याला 2025 मध्ये सोयाबीनच्या भावात ना जास्त तेजी दिसणार आहे ना जास्त मंदी दिसणार आहे. सोयाबीनचा बाजारभाव एका बाजारभाव पातळीभोवती आपल्याला दिसणार आहे. मग भविष्यात सोयाबीन विक्रीचा या परिदृश्याचा विचार केला तर विक्रीचा निर्णय कशा पद्धतीनं घ्यावा, तर तुम्हाला एक सल्ला देतो की आपण सोयाबीनच्या भवितव्याचा विचार केला तर खूप मोठी तेजी काही आपल्याला समोर दिसत नाही. यामुळं याच्यामध्येच हुशारपण आहे की आपण सोयाबीनची विक्री जर सध्याच्या भावावरती केली तर मला वाटते कुठंतरी आपणास होईल फायदा. तरी देखील आपली आर्थिक परिस्थिती भिन्न भिन्न आहे, त्यानुसार विचार करून निर्णय घ्यावा एवढीच आपणास विनंती. हा व्हिडिओ संपूर्ण तुमच्या मार्गदर्शनापर होता की बाबा 2025 मध्ये सोयाबीनच्या भावात तेजी येणार अथवा मंदी, भविष्यात सोयाबीनचा भाव वाढण्यासाठी काय अनुकूल घडामोडी घडू शकतात का, याबद्दल अचूक माहिती प्राप्त करण्यासाठी पाहत रहा आवडते यूट्यूब चॅनल शेती मित्र.
व्हिडिओ आवडला असेल लाईक करा, कास्तकार बांधवांपर्यंत पाठवण्यासाठी शेअर करा, सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑल करा. याच्यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपल्या सर्वांना सतत मिळत राहतो. तर मित्रांनो, अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र उदय लाड आपल्या सर्वांच्या आवडत्या यूट्यूब चॅनल शेती मित्रवर मिळत राहील. तोपर्यंत माझ्या प्रत्येक शेतकरी मित्राचे आणि कास्तकार बांधवाच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप आभार.